नमस्कार, मी अभिनेत्री अपूर्वा सोनार. सावित्रीच्या लेकींना माझा जय ज्योती, जय सावित्री. मैत्रिणींनो, आपण दरवर्षी एक वेगवेगळं सदर सुरू करतो. आत्ताच नुकतंच पावसाळी गीतांचं सदर झालेलं आहे आणि आता श्रावण महिना लागलेला आहे. तर नागपंचमी आणि मेहंदी असे वेगवेगळे सण असतात, तर हे आपण सदर केलेलं आहे. यामध्ये काही मैत्रिणी नागपंचमी नागाविषयीचे गाणे सादर करतील, तर काही मेहंदीविषयीचे गाणे सादर करतील. तर मैत्रिणींनो, आज माझं गाणं आहे मेहंदी या विषयावर, तर सादर करते आहे. हो हो हा, फुलले फुलले रे क्षण माझे, फुलले रे, फुलले रे क्षण माझे, फुलले रे, मेहंदीने हो शकुनाच्या, शकुनाच्या मेहंदीने सजले रे क्षण माझे, सजले रे. झुळूक वाऱ्याची आली रे लेवून कोवळी सोन कुळे, साजण स्पर्शाची जाणीव होऊन भाळले मन खुळे. झुळूक वाऱ्याची आली रे लेवून कोवळी सोन कुळे, साजण स्पर्शाची जाणीव होऊन मन खुळे. या वेडाचे, या वेडाचे नाच रे भाव बिलो रे मेहंदीने, शकुनाच्या मेहंदीने फुलले रे क्षण माझे, फुलले रे. प्रीत ही रीत ही समजेना, जडला का जीवा उमजेना. रीत ही प्रीत ही उमजेना, जडला का जीवा समजेना. कशी सांगू मी, कशी सांगू मी माझ्या मनीची व्यथा रे मेहंदीने, शकुनाच्या मेहंदीने सजले रे क्षण माझे, सजले रे, फुलले रे क्षण माझे, फुलले रे, मेहंदीने हो शकुनाच्या, शकुनाच्या मेहंदीने फुलले रे क्षण माझे फुलले रे, फुलले रे क्षण माझे फुलले रे. धन्यवाद.